Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ, जिल्हा sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
kavathemahankalमधील डॉक्टरांना लुटणाऱ्या मास्टरमाइंडला एकोणतीस तारखेपर्यंत वाढीव पोलीस कोठडी. कवठेमहांकाळ येथील गुरुकृपा हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर जे डी म्हेत्रे यांच्या घरी आयकर विभागाचे अधिकारी असल्याचे सांगून डॉक्टरांना लुटणारा मास्टरमाइंड महेश रघुनाथ शिंदे, वय सत्तेचाळीस, राहणार बर्वेनगर, म्युनिसिपल कॉलनी, घाटकोपर वेस्ट, मुंबई, मूळ राहणार कचरे सोसायटी, जयसिंगपूर, तालुका शिरोळ याला अटक करण्यात आली होती. त्यावेळी त्याला आज पंचवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली होती. पोलीस कोठडी आज संपल्यानंतर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांनी तपास कामासाठी पुन्हा वाढीव पोलीस कोठडी मिळावी अशी मागणी केलेली होती. त्याप्रमाणे कवठे महांकाळच्या प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी न्यायाधीश नूतन कदम यांनी एकोणतीस तारखेपर्यंत महेश याला पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठेमहांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.